नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आता तुम्हाला माहितीच आहे की समाज कल्याणच्या दोन शिफ्ट झाल्यात, पहिली आणि दुसरी, आणि त्यातून बराचसा डेटा आपल्या हाती लागलाय आणि त्या डेटाच्या अनालिसिसवरून आपण प्रेडिक्ट करू शकतो की थर्ड शिफ्टला आणि उद्या परवा ज्या काही एक्झाम्स होणार आहेत त्यांना कसे क्वेश्चन्स येऊ शकतात. ठीक आहे, सो आपल्याला काय करायचं आहे की या दोन शिफ्टमध्ये काय काय प्रश्न आले ते बघायचे आहेत. बेसिकली आपल्या विद्यार्थ्यांनी जेव्हा सांगितलंय कॉल करून की मॅम काय काय क्वेश्चन्स आले, त्यावेळेस त्यांनी पहिली गोष्ट प्रकर्षाने सांगितली ती म्हणजे वोकॅबला इम्पॉर्टन्स जास्त आहे. ठीक आहे, सो वोकॅबमध्ये पण आपण जे चार टॉपिक सांगितले होते, नेहमी I have predicted की हे चार टॉपिक्सवर तुमचं मोस्ट ऑफ वेटेज असणार आहे आणि ते खरं ठरलंय. समाज कल्याणला हे चार टॉपिक्स जे की अँटोनिम्स, सी वोकॅब आहे आणि ग्रामर आहे, दोन्ही जे टॉपिक्स आपल्याला बघायचे आहेत. वोकॅबमध्ये antonyms, synonyms, one word substitute आणि इडियम्स, इडियम फ्रेजेस. कळतंय का? वोकॅबच्या सेक्शनमध्ये तुम्हाला antonyms, synonyms, one word substitute आणि इडियम फ्रेजेस या चार टॉपिक्सवर क्वेश्चन्स बघायला मिळत आहेत. यावर मोस्ट ऑफ क्वेश्चन्स आहेत. त्यातही इन डिटेल सांगायचं झालं तर ॲव्हरेज दोघांनाही अँटोनिम्स, सिनोनिम्स दोन दोन आलेले आहेत. वन वर्ड सबस्टिट्यूट एका शिफ्टला तीन आहेत, एकाला एक आहे. इडियम फ्रेजेस एक ते दोन आलेले आहेत. कळतं? त्यामुळे हा जो सेक्शन आहे वोकॅबचा तो इग्नोर करून चालणार नाही आहे. Almost sixty five to seventy percent जो तुमचा वेटेज आहे तो वोकॅबला दिला. कळतंय? Sixty to seventy percent weightage जो आहे तो वोकॅबला आहे. मग आता वोकॅबचं काय करायचं किंवा कसं करायचं? शेवटच्या स्टेपमध्ये आहोत तर इथून पुढे प्रिपरेशन कशी झाली पाहिजे, तर कीप इन माइंड की आपण हे जे चार टॉपिक आहेत ना, antonym, synonyms, one word substitute आणि इडियम फ्रेजेस, हे हंड्रेड मोस्ट इम्पॉर्टंट काढलेले आहेत ऑलरेडी की टी सी एस काय विचारू शकतं हे आपण प्रेडिक्ट करायचा ट्राय केला आहे. आणि त्याच्यात आपण अँटोनिम्स शंभर, सिनोनिम्स शंभर, वन वर्ड सबस्टिट्यूट शंभर आणि इडियम फ्रेजेस शंभर असे दोन दोन लेक्चर्स घेतलेत. सो तुम्हाला आता काय करायचं तर ते लेक्चर्स बघा, भलेही ते टू एक्समध्ये बघा, वन पॉईंट फाईव्ह एक्समध्ये बघा, नो डाऊट, पण ते जे इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ना तुमच्या नजरेखालून जाऊ देत, समजतंय का? की म्हणजे असं नको व्हायला की ही गोष्ट यार माहीत होती पण त्यावेळेस वाचली नाही आणि नंतर येऊन कधीतरी तुम्ही लेक्चर बघाल आणि मग वाटेल की बोलतो ना आपल्याला मग रिग्रेट होतं की का नाही त्यावेळेस बघितलं, जर बघितलं असतं तर तेवढा एक मार्क आला असता. आणि we know the importance, point पॉईंटवर गेम चालतोय. आणि इथे का महत्त्वाचं आहे, कारण या एक्झामला निगेटिव्ह मार्किंग आहे, बरोबर आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे आणि negative marking plays very important role. त्यामुळे इथे अगदी पॉईंट पॉईंटने रिझल्ट डिसाईड होणार आहे, त्यामुळे बिलकुल हलक्यात घेऊ नका. तर वोकॅबची तयारी कशी करायची, I have told you की आपले चारही टॉपिक्सवर दोन दोन लेक्चर्स आहेत आणि ते सगळे लेक्चर्स तुम्हाला बघून ते कलेक्शन ठेवायचे तुमच्याकडे आणि it will definitely benefit you. त्यानंतर ग्रामर सेक्शन जर बघायला गेलात तर ग्रामरमध्ये ग्रामरमध्ये तुम्हाला काय काय टॉपिक्स बघायला मिळालेत, तर ग्रामरमध्ये एक तर तुम्हाला एरर आलाय, पॅराजंबल आहे, पॅसेज आहेत, पॅसेजवरचे क्वेश्चन्स आहेत, आर्टिकलवर क्वेश्चन आहे. त्यानंतर जर पाहिलं तर ओके, पॅराजंबलमध्ये पण तुम्हाला सिक्वेन्स विचारलाय. सिक्वेन्स म्हणजे काय आहे, तर सी तुम्हाला फर्स्ट लाईन दिली आहे, लास्ट स्टेटमेंट दिलंय, फर्स्ट स्टेटमेंट दिलं, लास्ट दिलंय, तुम्हाला मध्ये सिक्वेन्स लावायचा आहे, कळतंय? म्हणजे तुम्हाला एक प्रॉपर पॅराग्राफ बनवायचा आहे. डेफिनेटली हे इझी पडणार आहे तुम्हाला, कळतंय का? सो हा प्लस पॉईंट आहे, ती मेंटॅलिटी रेडी ठेवा की येस मला माहिती आहे की फर्स्ट आणि लास्ट लाईन दिली आहे, मला मधला कॉन्टेक्स्ट बरोबर जोडायचा आहे. मग यासाठी काय करावं लागेल, तर तुम्हाला लिंकिंग वर्ड शोधावा लागेल. लिंकिंग वर्ड कसं शोधायचा, की तीन लाईन दिल्यात सपोज किंवा चार लाईन दिल्यात, तर पहिल्या आणि दुसऱ्या लाईनमध्ये कुठला ना कुठला लिंकिंग वर्ड तुम्हाला सापडतो. एकतर तो डायरेक्टली रिपीट झालेला असेल किंवा त्या लिंकिंग वर्डच्या बदली इथे प्रोनाऊन दुसरं एखादं प्रोनाऊन आलेला असेल. मग हे तुम्हाला कसं कळेल, तर आपण पॅराजंबल जवळजवळ वीस एक पॅराग्राफ घेतलेले आहेत, ठीक आहे. पॅराजंबलचे आपले जे लेक्चर्स आहेत त्यात आपण ऑलमोस्ट वीस पॅराग्राफ घेतलेत आणि त्या वीस पॅराग्राफमध्ये मी इन डिटेल एक्सप्लेन केलं की कसं तुम्ही लिंकिंग वर्ड्स शोधू शकतायत आणि त्या लिंकिंग वर्ड्समुळे कसं काय तुम्हाला परफेक्ट सिक्वेन्स मिळणार आहे. तुम्हाला कळतंय का की सगळा गेम आता सिक्वेन्सवर डिपेंड आहे, कारण स्टार्टिंग आणि एंडिंग बऱ्याचदा आपल्याला माहिती आहे की देअरफोर हेन्स हे शब्द एंडिंगला येतात, पण आता तो ऑप्शन तुमचा जातोय कारण ऑलरेडी तुम्हाला लास्ट लाईन दिलेली आहे, लास्ट स्टेटमेंट दिलेलं आहे. मग मधला पॅराग्राफ किंवा पॅसेज तुम्ही सिक्वेन्स कसा लावायचा यासाठी तुम्हाला ते लेक्चर करणं मस्ट आहे. ओके, त्यानंतर पॅसेजचे क्वेश्चन्स आहेत. आता पॅसेजचे क्वेश्चन्स तुम्ही कसे सॉल्व्ह कराल, तर पॅसेज आहे आणि पॅसेजवरून ऑब्वियसली तुम्हाला त्या त्यातलं मे बी एखादं मिनिंग विचारतील किंवा क्वेश्चन विचारतील डायरेक्टली आणि मग आयडेंटिफाय करा किंवा सॉल्व्ह करा असं असेल. ठीक आहे. मग आता ह्याची प्रॅक्टिस तुम्ही कसं करणार आहे, तर आपण आपल्या ॲपमध्ये, आपला जो ॲप आहे EduMall, त्या ॲपमध्ये आपण बरोबर याच पद्धतीने, म्हणजे जसा पॅटर्न आहे टी सी एसचा त्या पद्धतीने आपण टेस्ट सिरीज फॉर्म केल्या आहेत सगळ्या विषयांच्या, चारही विषयांच्या, आणि प्रॉपर तशी टेस्ट सिरीज तुम्ही जर दिली तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिली गोष्ट तर ती फ्री ऑफ कॉस्ट आहे. ठीक आहे, it's for you only. ठीक आहे, टेक बेनिफिट ऑफ that. तुमच्यासाठी अवेलेबल केलं आहे फ्री ऑफ कॉस्ट, कारण तुमचा फायदा झाला पाहिजे. Now we are at the last stage की जिकडे आपला अभ्यास झाला आहे, आपल्याला फक्त बघायचं आहे माझं माझे कुठे मिस्टेक होते, कारण इथे मिस्टेक झाला त्या परवडतील, त्यातून आपण चुकांमधून सुधारू शकतो स्वतःला, काही ना काही शिकू शकतोय आणि उद्या त्या मिस्टेक तुम्ही अवॉइड कराल. आणि जर आज तुम्ही रिव्हिजन नाही, आज तुम्ही जर सराव नाही केला तर मग उद्या जाऊन कुठेतरी तुमचा गोंधळ होणार आहे ॲट टाईम ऑफ एक्झामिनेशन. त्यापेक्षा तुम्ही काय करा, तर आपल्या ॲपमध्ये EduMall नावाचा आपला जो ॲप आहे, आपल्या लिंक आपण देतोय चॅटबॉक्समध्ये, तर ती डाउनलोड करा. त्या ॲपमध्ये आपण पाच टेस्ट सिरीज ठेवलेल्या आहेत, बरोबर याच पद्धतीने फ्रेम केलेल्या आहेत त्या. तुम्हाला जो पॅसेज आहे, पॅसेजवरचे क्वेश्चन सोडवण्याची सवय लागली पाहिजे. मग त्यासाठी तो पॅसेज वाचणं, डिजिटली वाचणं, सी एरवी आपल्याला ऑन पेपर वाचण्याची सवय असते, इथे तुम्हाला डिजिटली गोष्टी वाचता आल्या पाहिजेत, फाइंड आउट करता आली पाहिजेत आन्सर्स. कारण बघा पॅसेज एका पेजवर असतो, पुढचे जे क्वेश्चन्स असतात त्यासाठी तुम्हाला परत मागे पॅसेजवर यावं लागतं. मग या गोष्टींची तुम्हाला सवय असली पाहिजे, नाहीतर जो पहिल्यांदा पेपर देतोय, मे बी काही जण असतील, मग त्यांचा गोंधळ होऊ शकतो. So for that matter he test series it is going to be proved very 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 important. ठीक आहे, हा झाला पॅसेजचा विषय. आर्टिकल्स, आर्टिकल्समध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर इकडे जे आपण पाहिलं आर्टिकल्समध्ये, आर्टिकल्समध्ये ए, ॲन आणि द या तीन गोष्टी आहेत, बरोबर. सो आर्टिकलवर कन्फर्म क्वेश्चन येणार आहे. मी आधी सुद्धा म्हटलं होतं की हे चार टॉपिक कन्फर्म येणार आहेत आणि ते आले आणि खूप मोठ्या वेटेजला आले. ज्यांनी ऑलरेडी त्या सगळ्याची तयारी करून ठेवली होती ना, त्यांना खूप बेनिफिट झाला आहे या सगळ्या गोष्टींचा. ज्यांनी वोकॅबकडे दुर्लक्ष केलं आहे त्यांना तिकडे जाऊन रिग्रेट फील झाला आहे, कळतंय. सो तुम्ही वोकॅबला कधीच इग्नोर मारू नका, कळतंय. आता जो टाईम आहे, मे बी उद्या पेपर असेल तुमचा, परवा असेल, तर त्याचा फायदा घ्या आणि वोकॅबवर फोकस करा. ग्रामर तर ज्याचं चांगलं आहे त्याचं चांगलंच आहे, म्हणजे आता शेवटच्या स्टेजमध्ये तुम्हाला फिनिशिंग टच द्यायची पण गरज नाही आहे. ज्याचं चांगलं आहे तो बरोबर तिकडे जाऊन परफॉर्म करणार आहे. आता सध्या तुम्ही काय करा, तर वोकॅबवर फोकस करा. पुढची गोष्ट जी महत्त्वाची आहे ती म्हणजे आर्टिकलमध्ये ए अँड the आणि चौथी टर्म लक्षात ठेवा, झिरो आर्टिकल.
कळतंय? आता ए अँड the कुठे वापरायचंय? तर ए तुम्हाला वापरायचंय की जी गोष्ट डेफिनेट नाहीये, जी गोष्ट निश्चित नाही, जी गोष्ट निश्चित नाहीये आणि एकच आहे, जी गोष्ट निश्चित नाही आणि एकच आहे अशा गोष्टींसाठी, एकच आहे अशा गोष्टींसाठी तुम्हाला अ वापरायचंय. समजतंय? अ तुम्ही कुठे वापरणार आहे? जी गोष्ट निश्चित नाही आणि एकच आहे अशा गोष्टींसाठी तुम्ही ए वापरणार आहे. अँड कुठे वापरायचं? Always keep in mind, suppose तुमचा शब्द आहे युनिव्हर्सिटी, ओके, सो आर्टिकल आपण इन शॉर्ट व्यवस्थित बघून घ्या, कारण त्यावर क्वेश्चन्स येत आहेत, दोन तीन पण येऊ शकतात, सो रिस्क घेता कामा नये. ए अँड the, ठीक आहे. सो इथे तुम्हाला सांगितलं जी गोष्ट इनडेफिनेट आहे म्हणजे डेफिनेट नाही आहे, अनिश्चित आहे, अँड सिंगल आहे, एकच आहे, ठीक आहे. अँड कुठे वापरायचं? सपोज युनिव्हर्सिटी हा शब्द आहे, युनिव्हर्सिटी, तुम्हाला वाटेल यू आहे तर अँड येईल, नाही येणार. मग कसं ओळखायचं? तर हा शब्द मराठीत लिहायचा, त्यातलं पहिलं अक्षर यू, यू म्हणजे काय? य. य हा तुमचा स्वर आहे का? नाही. आपल्याला माहिती आहे मराठीत स्वर काय आहेत, अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ ॲ आणि ऑ, हे जे स्वर आहेत ना, हे जर आले तरच यांच्या आधी ॲन लागणार आहे. कळतंय? सो मराठीत लिहून बघायचं आहे शब्द तुम्हाला आणि त्यावरून डिसाईड करायचं आहे. मराठीतल्या सगळ्या स्वरांमधला जर कुठला असेल तर ॲन लागेल, ऑर एल्स युनिव्हर्सिटीसारखा शब्द आला तर आपल्याला तिकडे काय लिहायचंय? अ युनिव्हर्सिटी लिहावं लागणार आहे, तिकडे ॲन युनिव्हर्सिटी नाही येणार. मग ॲनचं एक्झाम्पल घ्या, ॲन अम्ब्रेला, कळतंय? सो अ आला, सो अ हा आपला स्वर आहे, कळतंय? यू यू असं लावून फरक कुठे पडतोय, कारण इथे अ आलाय, इथे य आलाय. हे लक्षात ठेवल्यानंतर द कुठे लक्षात ठेवायचं, तर जी गोष्ट डेफिनेट आहे म्हणजे निश्चित आहे, जी गोष्ट निश्चित आहे अशा गोष्टींसाठी तुम्ही द लावताय. त्यानंतर सुपरलेटिव्ह डिग्रीला तुम्ही द लावणार आहे. सुपरलेटिव्ह डिग्री म्हणजे the most important, ठीक आहे, किंवा the best, कळतंय तुम्हाला? मोस्ट किंवा मग असा एफ थ्रीचा जो फॉर्म असतो सुपरलेटिव्ह डिग्रीचा, इथे तुम्हाला the use करायचं आहे. अजून द कुठे यूज होतो? एफ टू वाली जी डिग्री असते ना, as we go higher As we go higher the colder it is. इकडे द लागणार आहे, जिकडे एफ टू आणि एफ टू येतो ना त्यांच्यामध्ये पण द लागतो, पण मग दोन एफ टू पाहिजेत, हे लक्षात ठेवा. द हे आर्टिकल तुम्हाला त्या त्या ठिकाणी लावायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर देशांच्या नावापुढे कधी आपण द लावत नाही. द आपण कधी लावतो, ज्यावेळेस तुम्हाला एखादा ग्रुप मेन्शन करायचा असतो. जसं की मी म्हटलं रिच, तर रिच हे काय आहे, रिच हे ॲडजेक्टिव्ह आहे, but when I am putting the in front of that ना, तर तो श्रीमंत लोकांचा समूह बनतो, श्रीमंतांचा समूह बनतो. मग एखाद्या गोष्टीचा तुम्हाला समूह करायचा असेल ना तर तुम्ही द लावता. अजून एक गोष्ट द साठी लक्षात ठेवायची आहे की जनरली देशांच्या नावापुढे आर्टिकल लागत नाही, कळतंय का? जसं इंडिया आहे, ऑस्ट्रेलिया आहे, तर यांच्या पुढे द लागत नसतो, ह्यांच्या पुढे द लागत नसतो, बरोबर आहे.
Two five eight zero password.
Okay, so आत्ताची जी रिसेंट आपल्याला डेटा आलाय त्यानुसार तुम्ही बघू शकता की आर्टिकल्सवर क्वेश्चन्स आहेत. ॲज I told you की आर्टिकल्स इम्पॉर्टंट आहे. क्लोज टेस्टवर पाच क्वेश्चन्स आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूटवर एक आहे, मिसस्पेल्ड वन आहे, एरर चार आहेत, सिनॉनिम्स अँटोनिम्स दोन दोन आहेत, इडियम फ्रेजेस तीन आहेत आणि पॅसेजवर पाच क्वेश्चन्स आहेत. सो हाच फॉर्मॅट राहणार आहे डेफिनेटली. इथून पुढे एवढा ड्रास्टिक चेंज होत नाही. म्हणजे जेवढे पण आपण आधीच्या एक्झामचं अनालिसिस केलं, म्हणजे बी एम सी असो किंवा तलाठी असो किंवा इतरही बाकीच्या, त्या एक्झाममध्ये आपल्याला ही गोष्ट प्रकर्षाने जाणवली आहे की चेंजेस ड्रास्टिक होत नाही आहेत, कळतंय? त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ओके, I hope तुम्हाला कळलं ह्या सगळ्या गोष्टींचं इम्पॉर्टन्स. आर्टिकल बिलकुल चुकवू नका. बरं, द नंतर देशांच्या नावापुढे आर्टिकल लागत नाही. जसं इंडिया आहे, ऑस्ट्रेलिया आहे, या नावांपुढे द लावत नाही आपण. पण ज्या गोष्टी समूहाने बनलेल्या आहेत, समूहाने बनलेला म्हणजे काय, U S A, United Kingdom, Andaman Nicobar. Andaman काय आहे, तर अंदमान हा बेटांचा समूह आहे, बरोबर. सो अशा गोष्टींपुढे आपण द लावतोय. कळतंय तुम्हाला या सगळ्या गोष्टी? जे पण फिजिकल फीचर्स आहेत, रिव्हर आहेत, नद्या आहेत, नद्या आहेत, डोंगर आहेत, पीक नाही घ्यायची. शिखर, शिखरांच्या आधी द लागत नाही, बाकी सगळ्याच्या आधी द लागतो, कारण शिखर तुम्ही निश्चित नाही सांगू शकत आहे, ते निश्चित नाही कन्सिडर केलं जात. बाकी गोष्टी तुम्ही निश्चित सांगू शकताय, कळतंय? त्यानंतर जी धार्मिक पुस्तकं आहेत, बायबल वगैरे वगैरे, या गोष्टींच्या आधी पण तुम्हाला द लावायचं आहे. सो या गोष्टी लक्षात ठेवा. त्यानंतर झिरो आर्टिकल आहेत, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्यांच्या आधी आर्टिकलच लागत नसतं, सो त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत तुम्हाला. झिरो आर्टिकल हे सुद्धा एक महत्त्वाची कंडिशन आहे, सो झिरो आर्टिकलवर सुद्धा लक्ष द्या, कळतंय? सो आर्टिकल हा टॉपिक इथे या प्रकारे तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आता झिरो आर्टिकल, आर्टिकल कुठे लागत नाही?
अनकाउंटेबल नाऊन जे आहेत, अनकाउंटेबल जे तुम्ही मोजू शकत नाही, त्या नावांच्या पुढे आर्टिकल कधी लागत नाही. जी आपण ट्रिक नेहमी सांगतो, मॅप. मॅप म्हणजे काय? Material noun, abstract noun, proper noun. हे जर आले असतील ना तर आर्टिकल लागत नाही मॅपच्या आधी. मॅप म्हणजे material noun, abstract noun, proper noun. पण जर प्रॉपर नाऊन हा कॉमन नाऊन म्हणून आला असेल, जसे की he is the Shakespeare of India, मग the Shakespeare आला का? The Shakespeare आला कारण शेक्सपियर हा भलेही प्रॉपर नाऊन असेल पण इकडे तो कॉमन नाऊन म्हणून आलाय, मग त्या जागी मात्र द लागतो. कळतंय? मग एरवी जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स वगैरे, ती जर अशीच आली आहेत, डेफिनेट नाही केली आहेत, सहजच आली आहेत, तर त्यांच्या आधी पण आर्टिकल लागत नसतं. या गोष्टींच्या आधी आर्टिकल लागत नसतं. सो या गोष्टी लक्षात ठेवा. सिक्वेन्ससाठी मी तुम्हाला सांगितलं की पॅराजंबलचं आपलं लेक्चर बघा, antonyms, synonyms, one word substitute आणि इडियम फ्रेजेस याचे पण लेक्चर्स आहेत. सो ती गोष्ट झाली आहे. त्यानंतर एररसाठी, एररमध्ये तुम्हाला स्पेलिंग एरर आहे, स्पेलिंग एरर येऊ शकतं किंवा मॅक्झिमम ते लोक टेन्समध्ये एरर करू शकतात, सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंटमध्ये एरर करू शकतात. सो या तीन गोष्टींवर टी सी एसचा फोकस असतो एररमध्ये. सो तीन त्या तीन गोष्टी लक्षात ठेवा एररसाठी. Yes, so this is what about today's conclusion, की तुम्हाला हे सगळं लक्षात ठेवायचं आहे आणि या पद्धतीने पुढच्या ज्या काही उद्या असेल, परवा असेल, तुमचे पेपर आहेत, आपण डेफिनेटली प्रत्येक शिफ्टनुसार अपडेट देतच राहू की आता काही चेंज झाला आहे का, पण एवढा ड्रास्टिक चेंज डेफिनेटली नाही होणार आहे. पॅराजंबल आणि पॅसेजवर लक्ष द्या. पॅराजंबलसाठी ट्राय करा. आपण आपल्या ॲपवरती सुद्धा स्पेशल पॅराजंबलचे क्वेश्चन्स टाकू की ज्यांना पॅ-, फक्त पॅराजंबलमध्ये इश्यू आहे तर ते पॅराजंबल सॉल्व्ह करतील. येस, सगळं तुमच्याकडे प्रोव्हायडेड आहे. And as I have told you की आपली जी टेस्ट सिरीज आहे which is free of cost, आणि ती टेस्ट सिरीज डाउनलोड करा. ती टेस्ट सिरीज ॲपमधून ॲप डाउनलोड करून टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा and definitely it will help you. ठीक आहे, thank you, all the best all of you.